Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
महायुतीच्या सरकारच्या काळात राज्यात मराठा समाजाचे 1 लाख युवकांना अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास महामंडळाच्या वतीने अर्थसहाय्य देऊन नवउद्योजक बनविले. महाआघाडीचे नेते राज्यकर्ते होते, त्यावेळेस अण्णासाहेब पाटील महामंडळ शेवटच्या घटका मोजत होते. आरक्षणाचे राजकारण करणाऱ्यांनी त्यांची सत्ता असताना आरक्षण का दिले नाही? पुन्हा महायुतीचे सरकार आणण्यासाठी मोनिका राजळे यांना पुन्हा विधानसभेत पाठवा, असे आवाहन अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी केले. शेवगाव येथील एका मंगल कार्यालय अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास महामंडळाच्या वतीने तालुक्यातील लाभार्थ्यांचा मेळावा आयोजित केला होता. या प्रसंगी बोलताना त्यांनी सांगितले.
अहिल्यादेवी होळकर नगरमध्ये आमच्या शेवगाव तालुक्यामध्ये आमच्या भारतीय जनता पक्ष महायुतीचे उमेदवार आदरणीय मोनिकाताईंना प्रचंड मताने निवडून देण्याकरिता मी या ठिकाणी एका जाहीर मेळाव्याच्या निमित्ताने आलेलो आहे. या मेळाव्याच्या माध्यमातून आमची भूमिका फार स्पष्ट आहे की ज्या पक्षाने पहिल्यांदा मराठा समाजाला आरक्षणाच्या दृष्टिकोनातून घेतलेलं पाऊल, ज्या पक्षाने मराठा समाजामध्ये उद्योजक निर्माण करण्याकरिता अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या योजनेअंतर्गत काही नवीन स्कीम्स त्यांनी आणल्यात, ज्या पक्षाने मराठा समाजाच्या तरुणांना शिक्षणाच्या दृष्टिकोनातून स्कॉलरशिप मिळण्याकरिता ज्यांनी फार मोठी तरतूद केली म्हणजे सारथी, अशा तिन्ही विषयावरती ज्यांनी महाराष्ट्रामध्ये प्रथम काम केलं ते आमचे भारतीय जनता पक्ष. त्या लोकांना भाजप पक्ष हा अजून समजलाच नाही. 60 ते 70% जे जिल्हाध्यक्ष आहेत त्याच्यापेक्षा जास्त तालुका अध्यक्ष आहेत हे मराठा समाजाचे आहेत, परंतु भारतीय जनता पक्ष कधीही जातीपातीचं राजकारण करत नाही आणि आपल्या पक्षामध्ये मराठा किती, ओबीसी किती, इति जाती धर्मातले किती, त्यांना किती पदं मिळाली हे कधीच सांगत नसून सातत्याने मराठा समाजाला न्याय देत असताना 11-12 बलुतेदार 18 पगड जात्यांना सोबत घेऊन चालणारा आमचा भारतीय जनता पक्ष आहे. त्याच्यामुळे काही प्रमाणामध्ये काही आंदोलनकर्त्यांनी जे काही चुकीचा गैरसमज निर्माण केला हा बऱ्यापैकी लोकांच्या लक्षात आलेला आणि आता मराठा समाज जो भाजपशी जोडला गेलेला आहे तो आता चांगल्या पद्धतीने मतदान भाजप पक्षाच्या उमेदवार महायुतीच्या उमेदवाराला मतदान.